अत्यंत कमी प्रमाणात लागणारे आरोग्य आणि शरीरातल्या दैनंदिन क्रिया व्यवस्थित करणारे घटक म्हणजे व्हिटॅमिन्स. यांनाच जीवनसत्व असंही म्हणतात. आपल्यापैकी बहुतांश जणांना माहिती आहे की फॅट सोल्युबल म्हणजे तेलकट पदार्थांमध्ये विरघळणारे आणि शरीरात साठवले जाणारे असे ए डी ई के हा व्हिटॅमिनचा एक ग्रुप आहे आणि पाण्यात विरघळणारे व्हिटॅमिन बी आणि सी असा दुसरा ग्रुप आहे. यातले बरेचसे व्हिटॅमिन्स हे आपल्या शरीरात बनत नाही, त्याच्यामुळे आपल्याला ते बाहेरच्या आहारीय घटकांमधून घ्यावे लागतात. म्हणून बऱ्याच बरेच लोक मल्टीव्हिटॅमिनचा डायरेक्ट पॅकेट आणून ते घेतात. तर multivitamin घेणं खरोखर किती आवश्यक आहे? रोज multivitamin जर घेतलं तर त्याच्याने शरीर खूप छान सुधारतं का घातक त्रास सुद्धा होऊ शकतात. आणि या मल्टीव्हिटॅमिनबद्दलचा रिसर्च काय सांगतो हा सगळा आजच्या व्हिडिओचा विषय आहे. हा विषय अतिशय महत्त्वाचा आहे, कारण आपल्यापैकी कितीतरी लोक मेडिकलमध्ये जातात आणि सहज व्हिटॅमिन्स घेऊन येतात, परंतु हे व्हिटॅमिन किती आवश्यक आहे याचा विचार करतात का? तर हा व्हिडिओ जरूर बघा. नमस्कार, मी आहे डॉक्टर Megha अत्रे. तर चला आपण व्हिडिओची सुरुवात करूया. अठराव्या शतकामध्ये लुई पाश्चर ह्या सायंटिस्टने जंतूंमुळे आजार होतो हे शोधून काढलं. तर आहारातल्या घटक कमी असण्यामुळे देखील मनुष्य आजारी पडू शकतो हे शोधायला मात्र एकोणाविसावं शतक उघ-, उघडावं लागलं. अनेक खूप साऱ्या थोर थोर वैज्ञानिकांनी अतिशय मेहनत, अगदी पूर्ण आयुष्यपणाला लावून आहारातल्या एक एक घटक शोधून काढला की ज्याच्यामुळे हा घटक जर आपण आहारात घेतला नाही तर आपण आजारी पडू शकतो. आपल्याला माहिती असणारे व्हिटॅमिनचा प्रवास अजिबात सोपा नाही. आज आपल्याला सहज माहिती आहे की जर व्हिटॅमिन डी घेतलं नाही तर हाडं कमजोर होतात, परंतु हा प्रवास अजिबात सोपा नव्हता. आणि ह्याचमुळे लोकांना हे कळलं की multivitamin घेतल्यामुळे अतिशय जास्त प्रमाणात आरोग्यामध्ये सुधारणा होते. पूर्वीच्या काळी लहान मुलं, अ, अ, पटकन रिकेट्स नावाच्या आजाराने आजारी पडायचे. रिकेट्समध्ये मुलं अडखळत अडखळत चालायचे, हाडं कमजोर होऊन जायचे. काही वर्षांनी याचा शोध लागला की आहारामधल्या calcium आणि व्हिटॅमिन डीच्या कमतरतेमुळे मुलांना रिकेट्स म्हणजे मुडदूस हा आजार होतो. त्याच पद्धतीने जे समुद्रामार्गे जहाज जहाजांवर जाणारे खलाशी होते यांच्या दातांमधनं रक्त यायचं आणि त्यांना स्कर्वी नावाचा आजार व्हायचा. फक्त vitamin C म्हणजे लिंबू, लिंबूच्या लिंबू संत्रेसारख्या पदार्थांच्या सेवनाने हा स्कर्वी पूर्ण बरा होऊ शकतो. जसं हळूहळू लोकांना कळायला लागलं तसं बी पेलिग्रा रिकेटसारखे आजार चटकन बरे होऊ शकतात ही लोकांमध्ये माहिती पसरत गेली. व्हिटॅमिन्स हे जादूसारखे लोकांमध्ये लोकप्रिय झाले, परंतु याचा सगळ्यात जास्त फायदा जर कोणी घेतला असेल तर multinational कंपन्यांनी घेतला. यांनी व्हिटॅमिन्समुळे तुम्ही जादूसारखे बरे होतात, म्हणजे अगदी अडखळत चालणारा माणूस धावायला लागतो अशा पद्धतीच्या जाहिराती करायला सुरुवात केली. आजही आपण कितीतरी जाहिरातींमध्ये बघतो की एखादी स्त्री किंवा पुरुष अत्यंत थकून येतात आणि घरात बोलण्याच्याही कंडिशनमध्ये नसतात आणि त्यांना एक कॅप्सूल चालू केल्यानंतर ते अगदी धावायला लावतात आणि अगदीच दिवसभरात काम करून घरच्यांसोबत एकदम मस्तपैकी खेळतात सुद्धा. खरंच असं होत असेल का? एक कॅप्सूलने खरोखर एवढा परिणाम होऊ शकत असेल का? याचा किती लोक विचार करतात. दुसरं, हे व्हिटॅमिन काय एवढे पॉप्युलर झाले? तर याचं दुसरं गोष्ट असं आहे, सगळ्यात महत्त्वाची, ते म्हणजे जाहिरात. जाहिरातींमध्ये पूर्ण डाटा कधीच सांगितला जात नाही. जाहिरातींमध्ये तीच गोष्ट सांगितली जाते जी लोकप्रिय होईल, जी तुमच्या दुःखावरचा रामबाण उपाय असेल आणि ज्यामुळे तुम्ही चटकन बरे होऊ शकतात आणि सगळ्यात महत्त्वाचं त्यांचं प्रॉडक्ट खपलं जाईल. तिसरं महत्त्वाचं गोष्ट आहे की जे सायंटिस्ट ह्या शोधांना कारणीभूत आहे तेच यांचा मिसयूज आणि पॉप्युलॅरिटीला देखील कारणीभूत आहे. उदाहरणार्थ एक रिसर्च केला गेला होता, चायनाचा एक भाग आहे जिथे multivitamin दिल्या गेल्यामुळे तिथल्या लोकांमध्ये खूप चांगल्या प्रमाणात आरोग्यात सुधारणा आली. परंतु त्यामागे दुसरं एक सत्य असं होतं की ज्या ठिकाणी multivitamin दिले गेले ते अत्यंत गरीब होते, त्यामुळे त्यांच्या आहारात त्या घटकांचा अभावच होता आणि त्यामुळे त्यांना मल्टीव्हिटॅमिनमुळे अर्थात फायदा झाला. जे लोक खाऊन पिऊन सुखी आहे किंवा ज्यांच्या खाण्यामध्ये त्या गोष्टीची कमतरताच नाही त्यांना त्या गोष्टीचा इतका उपयोग निश्चितच होणार नाही. जाहिरातींमुळे तर multivitamin लोकप्रिय झाले, परंतु यासोबत अजून काय गोष्टी हायलाईट केल्या जातात की मल्टीव्हिटॅमिनमुळे तुम्हाला औषधं घ्यायची गरज नाही. Multivitamin हे तुमच्या इम्युनिटी पॉवरमध्ये खूप ड्रास्टिक चेंजेस आणतात. मल्टीव्हिटॅमिनमुळे तुमची कार्यकारी क्षमता पण वाढली जाते आणि अर्थात ह्या सगळ्या गोष्टी नाकारता येण्याजोग्या नाही. हे असं घडतं पण पण हे व्हिटॅमिन्समुळे घडतं. सगळ्यांना सगळ्या व्हिटॅमिनची गरज बिलकुल नसते. यामध्ये एक खूप मोठ्या प्रमाणात रिसर्च केला गेला, याच्यात काय काय सापडलं गेलं ते तुम्हाला सांगते. व्हिटॅमिन ए ज्याला टोकोफेरॉल म्हणतात हे जास्त प्रमाणात जेव्हा दिलं गेलं तेव्हा लंग कॅन्सरची पॉसिबिलिटी आठ टक्क्यांनी वाढली. व्हिटॅमिन ई हे जास्त प्रमाणात दिलं गेलं तेव्हा नर्वस डिसऑर्डर म्हणजे उदाहरणार्थ जसं पॅरालिसिस आहे किंवा विसरणं, थरथरणं याची पॉसिबिलिटी अनेक पेशंटमध्ये वाढली. vitamin C आणि ई काही पेशंटला दिल्यावर त्यांना फायदाही नाही झाला, तोटाही नाही झाला. काही पेशंटला calcium जास्त प्रमाणात दिल्या गेल्यामुळे त्यांना kidney stone वाढलेले दिसले. काहींना व्हिटॅमिन डी जास्त प्रमाणात दिल्या गेल्यामुळे किडनी फेल्युअर झालं. होतं काय, जेव्हा vitamin C आणि बी हे पाण्यात विरघळणारे असल्यामुळे जास्त प्रमाणात घेतल्या गेल्यावर ते लघवीद्वारे किंवा शौचाद्वारे बाहेर फेकले जातात, परंतु ए डी ई के हे लिपिडमध्ये सोल्युबल आहे, त्यामुळे ते आपल्या शरीरात साठवले जातात आणि कुठलीही गोष्ट प्रमाणापेक्षा जास्त झाली तर त्याचे साईड इफेक्ट होतातच, पण ही गोष्ट कोणीच सांगत नाही. सध्याच्या अगदी जीवनशैली बदलल्यामुळे लोकांना दीर्घ आयुष्य हवं आहे, हेल्दी आयुष्य हवं आहे, ही खूप चांगली गोष्ट आहे, परंतु त्याच्यासाठी शॉर्टकट बघतात आणि हा शॉर्टकटच बऱ्याचदा घातक होतो.
सध्याच्या व्यस्त जीवनामुळे खूप जणांचं जेवणाच्या खाण्यापिण्याच्या वेळांकडे दुर्लक्ष होतं. बऱ्याचदा आपण काय खातो हे बघायलाही वेळ नसतो. एक तर ऐशोआरामाचं जीवन किंवा व्यस्त जीवन ह्या दोन्ही गोष्टींमुळे किंवा आयुष्यात आपल्याला काय कमतरता आहे हे बघण्याचं ज्ञान नसल्यामुळे किंवा तितका वेळच नसल्यामुळे बऱ्याचदा काय कमी आहे हे समजतच नाही आणि त्यामुळे देखील एक गिल्ट फिलिंग येतं की मी माझं जेवण व्यवस्थित करत नाही किंवा माझ्या जेवणाकडे लक्ष नाही किंवा माझा मुलगा मुलगी किंवा माझा नवरा किंवा मी स्वतः वारंवार आजारी पडतो म्हणजे माझ्या आहारात काहीतरी कमतरता आहे, असं जी गिल्ट फिलिंग येतं, स्वतःबद्दल वाईट वाटतं, मग त्याची भ-, त्याची भरणा कशाने करायची तर मल्टीव्हिटॅमिनच्या कॅप्सूलने. आणि त्याला जबाबदार काय, एक तर जबाबदार आहे आपलं स्वतःबद्दलचं अज्ञान, दुसरी गोष्ट आपण डॉक्टरांकडे जात नाही, जाणून घेत नाही की मला खरंच कसली कमतरता आहे, आणि तिसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जाहिरातींचा होणारा प्रचंड भडीमार. यामुळे आपण ह्या सगळ्या गोष्टीची चिकित्सा करण्यापेक्षा मेडिकलमध्ये जाऊन एक कॅप्सूल आणणं खूप सोपा पर्याय वाटतो. शिवाय ह्या कॅप्सूल स्वस्त पण मिळतात, त्यामुळे हे इझिली घेण्याकडे लोकांचा खूप जास्त कल असतो. परंतु तुम्हाला माहिती आहे का, जेव्हा मल्टीव्हिटॅमिनच्या एका कॅप्सूलमध्ये अनेक व्हिटॅमिन्स असतात, ते शरीरात गेल्यानंतर वेगळ्या वेगळ्यारीत्या पचतात. पुष्कळदा एक व्हिटॅमिन दुसऱ्या व्हिटॅमिनची कार्यकारी क्षमता मारतं. याशिवाय ज्यांना काही आजार असेल, आजारांसाठीचे औषधं घेतले जात असेल, त्यावर देखील हे व्हिटॅमिन्स काम करतात आणि त्या औषधांची कार्यकारी क्षमता कमी करतात. म्हणून प्रत्येकाला प्रत्येक व्हिटॅमिन मुळेच गरजेचं नाहीये. त्यासाठी काय काय करायला हवं हे मी पुढे सांगणार आहे. परंतु multivitamin पॉप्युलर होण्यामध्ये अजून एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे, निगेटिव्हिटीला बॅलन्स करणं. म्हणजे आपल्या आयुष्यात येणारा स्ट्रेस, आयुष्यात येणारी कमतरता किंवा फेल्युलर याचं कारण माझं आरोग्य ठिकाणावर नाही असं जेव्हा तुमच्यावर बिंबवलं जातं किंवा गैरसमज होतो, मग त्या आरोग्याला सुधारण्याचा मार्ग हा multivitamin मानला जातो. आणि याच्यामध्ये अजून सोपं काय मानलं जातं माहिती आहे की माझ्या आहारात जर काही राहत असेल तर ते मल्टीव्हिटॅमिनने ते भरून निघेलच, परंतु मेडिसिनल ड्रग्ज म्हणजे औषधांना स्वस्त आणि सहज पर्याय की ज्याचे साईड इफेक्ट नाही असं multivitamin असं मानलं जातं. परंतु असं नाही आहे. मी काही वेळापूर्वी सांगितल्याप्रमाणे कुठलंही गोष्ट जास्त घेतली तर त्याचा त्रास होतो. आता काही केस याला अपवाद असतात, जसं प्रेग्नन्सीमध्ये फॉलिक ॲसिड, आयर्न अत्यंत आवश्यक आहे. तुम्ही जर दीर्घकाळातनं आजारातनं उठलेले असाल तर व्हिटॅमिन घेणं आवश्यक आहे, परंतु सेल्फ मेडिकेशन घेणं, स्वतःच्या स्वतः कुठलंही व्हिटॅमिन घेणं हे मात्र निश्चित घातक आहे. याला काय पर्याय काय काय आहे की स्वतःला जर एखाद्या गोष्टीची कमतरता जाणवत असेल, जसं माझे हातपाय दुखत आहे किंवा मला मुंग्या येत आहे किंवा मला दिसायला अडचण आहे, आपल्याला हे माहिती असतं की दिसण्याचा संबंध हा व्हिटॅमिन एशी आहे, मुंग्या येण्याचा संबंध व्हिटॅमिन बी ट्वेल्वशी आहे, हातपाय दुखण्याचा संबंध व्हिटॅमिन डीशी आहे, म्हणून आपण पटकन त्या गोळ्या घेतो. परंतु तीच कमतरता आहे का?
तेच कारण आहे का, आपण जे समजतो तोच आजार आहे का, हे मात्र तुम्ही तुमच्या जवळच्या कोणत्याही डॉक्टरांकडे जाऊन निदान करायला हवं आणि त्यानुसार जे आवश्यक आहे आणि जितक्या दिवसांपुरतं आवश्यक आहे तितक्याच दिवसांपुरतंही कुठलंही व्हिटॅमिन घ्यायला हवं. बरं, याला दुसरा पर्याय काय तर ते पण सांगते. सगळ्यात चांगला पर्याय म्हणजे आहे रंगीबिरंगी फळं, रंगीबिरंगी भाज्या ह्या खायला हव्या. गिलके, दोडके, भोपळा, पडवळ, ढोबळी मिरची, कारले अशा फळभाज्यांचा समावेश हवा. त्यानंतर बीट, गाजर, आपल्या इथे मिळणारे देशी फळं संत्री, मोसंबी, पेरू, चिक्कू, डाळिंब ह्यांमध्ये व्हिटॅमिन भरभरून असतात आणि कुठलंही फळ ज्यूसच्या स्वरूपात खाण्याऐवजी अख्खं फळ खायला हवं, त्याच्याने त्याचा सर्वांकच फायदा आपल्याला होईल. दुसरं, सर्व प्रकारच्या डाळी आहा आहारात अवश्य असला पाहिजे. खरं तर आपलं जे जेवण आहे ना हे अतिशय बेस्ट डाएट आहे. वरण भात, भाजी पोळी, कोशिंबीर, एखादं फळ आणि एखादं छोट्या प्रमाणात असणारं गोड आणि त्याच्यासोबत ताक, हे इतकं बेस्ट आहे. परंतु अर्थात हे सगळेजण सगळं पाळू शकत नाही, पण ठरवून अलर्जी आहे त्यांनी मूग डाळ बेस्ट पर्याय आहे. मूग डाळीचे मॅक्झिमम नव्वद टक्के लोकांना साईड इफेक्ट नसतात. मूग डाळ सहज पचते, मूग डाळीमुळे वजन वाढत नाही आणि ती प्रोटीनचा बेस्ट सोर्स आहे. तिसरं आहे होल ग्रेन, म्हणजे अख्ख्या प्रमाणात धान्य खायला हवं. जसं की फूड खाण्याच्या ऐवजी ज कोंड्यासह गहू खाणे, लाल रंगाचा तांदूळ खाणे किंवा अनप्रोसेस फूड ज्याला म्हणतो, म्हणजे ज्याला पीठ गिरणीतनं किंवा तयार आटा न वापरता आपल्या समोर दळलेलं अशा पद्धतीचा आहार खाणे. ज्यांना शक्य आहे त्यांनी संध्याकाळी भाकरी खाणे, फायबरयुक्त आहार, पूर्ण प्रमाणात कार्बोहायड्रेट, प्रोटीन असा जर बॅलन्स घेतला गेला तर बाहेरनं बाजारातनं व्हिटॅमिन आणायची गरज पडतच नाही. चौथं असं आहे की कुठल्याही गोष्टीबद्दल ना अति बाऊ नाही केला पाहिजे. मी दही नाही खाणार, मी लोणी नाही खाणार, मी तूप नाही घेणार, मी तेल नाही घेणार, दूध नाही घेणार. कुठलीही गोष्ट जेव्हा कमी प्रमाणात घेतली जाते, व्यवस्थित शुद्ध स्वरूपात घेतली जाते, तिचे साईड इफेक्ट होत नाही. आपल्या पिढ्यानपिढ्या जर दूध, दही, भाकरी, लोणी खाऊन, तूप खाऊन जगल्या, सुदृढ जगल्या, तर त्याची आपल्याला अचानक ॲलर्जी कसं काय होऊ शकते? ॲलर्जी होते अवेळी खाण्याने, ॲलर्जी होते चुकीच्या पद्धतीने खाण्याने. तुम्ही जर समजा दह्यासोबत फळं खाणार, त्रास होणारच. तुम्ही दुधासोबत आईस्क्रीम खाणार, त्रास होणारच. तर तुम्ही त्यापेक्षा जे जशा पद्धतीने खायला हवं ते तुम्ही समजून घेऊन जर खाल्लं तर त्यातनं देखील व्हिटॅमिनची कमतरता भरून निघते. यासोबत नट्स, प्रत्येकाने जाऊन काजू बदाम खायची गरज नाही आहे. आपल्याकडचे देशी शेंगदाणे सुद्धा देखील तुमच्या शरीरातली कमतरता भरून काढू शकतात. जे जिथं पिकतं ते तिथे खाल्लं गेलं तरी देखील कमतरता भरून निघू शकते. तुमच्या शरीराला काय सूट होतं, तुमच्या घरात पिढ्यानपिढ्या काय खाल्लं जातं आणि खूप भयंकर काळ्या मसाल्यांचा मारा न करता त्यातल्या त्यात व्यवस्थित शिजवून, उकडवून, भाजून खाणं हा जास्त चांगला पर्याय आहे. थोडक्यात सांगायचं असं आहे की तुम्ही तुमचं जेवण व्यवस्थित प्रमाणात जर रोजच्या रोज जेवले गेले, रोज एक फळ खाल्लं गेलं, आठवड्यातनं तीनदाच का होईना ताक किंवा मठ्ठा घेतला गेला, आठवड्यातनं कमीत कमी पाच वेळा एक छोटा कप भर का होईना दूध जर घेतलं गेलं तर पुष्कळदा म्हणजे नव्वद टक्के लोकांना व्हिटॅमिनची गरज पडत नाही. केवळ जाहिरातींना भुलून, केवळ स्वतःबद्दलचं निगेटिव्ह कॉम्प्लेक्सला बॅलन्स करण्यासाठी आणि अनावश्यक अशा मल्टीव्हिटॅमिनचा मारा करू नका. तुम्हाला multivitamin घ्यायचेच असतील तर कृपया डॉक्टरांना विचारून गरज असेल ते आणि गरज असेल तेवढेच दिवस घ्या. हा व्हिडिओ जर तुम हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर जरूर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.